सकाळ सकाळी बघा कसला कडाक्याचा पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस. आणि गणपतीमध्ये तो पण असे गणपती गाजवतोय. गणपती बसल्यापासून नुसता असा पाऊस चालू आहे. आणि आज आमच्याकडे पूजा आहे, तर आज इकडे बेल आणायला आलो होतो. हे बघा बेल काढलाय, इथे एक झाड आहे, नेमकेच आहे आमच्या वाडीमध्ये झाडं बेलाची. तर आज इथून घेऊन चाललोय बेल. बेकार पाऊस पडतोय बेकार. हे बघा पांदीतला कसला नजारा वाटतोय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज आमच्याकडे आहे सत्यनारायणाची पूजा. आज आर्यन, हाय आर्यन आहे इकडे, इकडे श्रेयस आहे, बंटी, तिकडे काका पण आले, तिकडे चिकू आहे. आणि घरी थोडी गडबड आहे. आज आहे सत्यनारायणाची पूजा घरी. भटजी काका येणार आहेत दुपारी 12 वाजता, दुपारनंतर पूजा चालू होणार आहे. तर चला, बहुतेकशी तयारी तर झाले, चौरंग पण बांधलेला आहे, पूजा बांधून घेतलेली आहे आणि बाकीची सगळी तयारी आहे. बाकी नैवेद्य वगैरे बनवायचं आहे, सगळी घरी गडबड आहे आतमध्ये. आणि आम्ही आताच चौरंग वगैरे बांधून थोडं बसलो आहे. आता वाडीतले सगळेजण येतील, जेवण वगैरे बनवतील. आज सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, गावाला कशा सत्यनारायणाच्या पूजा वगैरे होतात. तर व्हिडिओ हा आवडला तुम्हाला तर एक लाईक आणि आपल्या चॅनलमध्ये कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला,
आला वाटतंय हे बाबा.
रील स्टार आली, रील स्टार. नाव काय तुझं? नाव सांग. अनिल बामटे. य, काय बनवलं आलेस तू आज? आज मला मदत करायला आले. काय करणार आहेस? हे काय मोबाईल घेतलाय? तर इथे प्रसादी बनते ना, काय बनते आज?
आमच्याकडे आज सत्यनारायणची पूजा आहे.
ओके.
आज आम्ही खीर बनवतोय, गोडसाठी खीर बनवतोय.
ओके, त्यासाठी सगळं इकडे ड्रायफ्रुट्स वगैरे कटिंग होते. बेबी पण आहे इकडे. हाय बेबी. इकडे चिकू.
आर्यन दादा इकडे. आणि इकडे वडे, वहिनी वडे बनवतात इकडे या साईडला. हे बघा मस्त चुलीवरती. हो हो, बघा, केळीच्या पानावरती वडे थापतायत. हे बघा इकडे एवढे रेडी झाले आहेत. नैवेद्याला बनवतात ना हे? ओके. जेवढे मावशी आले चहा बनवायला, सगळ्या वाडीतल्यांना चहा आहे इकडे. टोप चढलेला आहे चहाचा. आता जेवढे पण आलेत वाडीतले तेवढ्या सगळ्यांना चहा आहे. ताई बरी आहेस ना गे? बरी आहेस ना? हा?
धर्माय
हे बघा जेवणाची तयारी चालू आहे इकडे. भात, डाळ आणि त्या साईडला भाजी, प्रसादी.
बटाटे नको, बटाटे होतील. बटाटे पाणी नाही का होईल.
कशी अद्रक आहे,
आता बरोबर आहे.
बरोबर? हो हो. या चहा प्यायला कोरा चहा. इकडे काय टाकलं शेषादा? इकडे मस्त भाजी टाकतोय. वाटाणा, वाटाण्याची भाजी आहे आज, वाटाणा बटाटा. तिकडे डाळ आहे. आजच्या आचारी दोघं आहेत इकडे. निरीक्षक बोलवलेले आहेत खास. मीठ बीट काय कमी पडलं तर इकडे इकडे ए टेस्टिंग इकडे होते. या साईडला टेस्टिंग होते काय सगळी? हा इकडे बटाटे ठेवलेत कापून, इकडे टोमॅटो आहेत. सगळी गडबड चालू आहे आणि लाईट गेली त्यात. भटजी काका पोती वाजतायत आतमध्ये. बाकीचे इकडे आता बरेच मंडळी आले होते, आता गेले परत घरी. पूजेला थोडा टाइम लागणार.
देवताभ्यो नमः. कर्पूरादिभ्यं समर्पयामि.
ओके, आरती वगैरे झाले. आता
बाळा थांब ना 2 मिनिटं, बाळा 2 मिनिटं थांब ना.
थोडी गाईची पूजा. गायला नैवेद्य घेऊन आले तिकडे. <laughs>
पिऊ ये पुढे. नाही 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 काय लगेच जा.
जा जा लगेच जा, लगेच जा. आमच्या बाई लगेच मारायला येतात.
पान टाक, फक्त पान टाक, फक्त हा, फक्त
पान ठेवून देते.
नाही काय करणार तू, ठेव खाली, नाही ठेव खाली,
ठेव ना, काय नाही करत.
बस खाली, काय नाही उडवणार. हा, तुझ्या ह्याला हात लाव,
हा, पाया पडत. बस बस बस.
कधी मस्त दिवा आपण.
काय काय खुसबुस काय होतंय?
कढीपत्ता घेतात.
खुसबुस काय होतंय?
एक नंबर झाली भाजी कोबीची.
हा,
हा.
चला, जेवणाची पंगत लागले, आतमध्ये पण लागले आणि इकडे पण. ओके, आमच्याकडे आज उपवास होत्या. हे नाव काय तुझं?
अनुष्का.
तुझं तुझं काय?
वैष्णवी. झालं तुझं?
रुंजी. तुझं? वेदा, साची. ओके, 5 जणी उपवास होत्या.
ए मधीच साईड बाजूला जरा.
हा, तू पण आहेस? ओके, बेबी पण आहे तिकडे. चला, इकडे पूजा वगैरे झाली आहे आणि जेवणाचा कार्यक्रम पण उरकला आहे. सगळे जेवण करून गेलेले आहेत आणि संध्याकाळचे बरोबर 6:15 झालेत. आणि सगळ्या गडबडीमध्ये मला शूट करायला पण नाही भेटलं. हे बघा, इकडे जेवण वगैरे झालेलं मस्त. आणि संध्याकाळ झाली. आज पावसाचं वातावरण होतं दिवसभर. इकडे थोडं आता गाणी वगैरे लावतोय. नवनाथ आलाय.
रावा गोंधळ रावा.
ओ हो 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 हो.
तुला त्यावेळी फोन केला, म्हटलं चालू आहे की नाही.
नाही, गाडी येते इथपर्यंत, व्यवस्थित आहे. <laughs>
तात्यानू, बाहेर गेलेलं म्हटलं तुला जाऊन येऊ वाटतं.
कुठे बाहेर गेलास की?
ह्याला गेलो होतो संगमेश्वरला.
ओके.
जाऊन म्हटलं, जाऊन येतो.
पानं मम्मी.